मम्मा काय बनवते आज?
आज ना corn chat बनवून खाऊ वाटायला लागले, काहीतरी वेगळं असं.
काय खाऊ वाटायलंय परत एकदा सांग आपल्या युट्यूब फॅमिलीला.
कॉर्नचं चाट बनवत आहे मी. हे स्वीट कॉर्न आहे ना, त्याचं चाट बनवत आहे. उडता भातात आहे सर मागे. त्याच्यामध्ये आपण असं तेल वगैरे टाकलेलं आहे आता छान बघा.
तर ते खूप लांब लांब मोडत आहे हा ना ग?
हम्म याच्यामध्येच आपल्याला
तेल आणि मीठ.
मीठ वगैरे टाकायचं आहे.
जोरात बोल जरा.
मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता छान असे हे कॉर्न असं मस्त भाजून घेतलेले आहेत. मक्याचे कणस म्हणते तर हे स्वीट कॉर्न आहे खरं, आपल्याकडे मक्याचे कणस वेगळे येते, हे गोड असलेले स्वीट कॉर्न आहे. आता मी इथे छान असे हे भाजून घेतलेले आहेत. तर मी आता हे एका भांड्यात काढत आहे. तोंडाला काहीच चव नाही येते सलाईन लावून आल्यापासून, काही असं खाऊशी वाटत नाही. अन्न पुढं आलं की असं उलटी आल्यासारखं होतंय, म्हणून आत्ता काहीतरी असं वेगळं करून खाते. तर इथं बघू शकताय हे कॉर्न घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेला कांदा टाकत आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि टोमॅटो पण एक टाकलेला आहे. तर बघू शकता इथं मी कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे, कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता आपल्याला याच्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं, तर मीठ तर आधीच टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचंय छानपैकी असं. हे बघा, लिंबाचा रस पण मी याच्यामध्ये टाकत आहे, कारण टोमॅटो आहे तरी पण थोडं वेगळं असं टेस्ट यावं म्हणून लिंबू टाकलेला आहे. आणि परत आपण कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, त्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी इथं.
हम्म.
थोडंसं चिली फ्लेक्स टाकत आहे मी त्याच्यामध्ये, थोडंसं असं नॉर्मल हलकं असं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी चवीपुरतं एकदम, जास्त आपल्याला तिखट नाही करायचं, मग खायला अजिबात असं मज्जा येत नाही.
जोरात बोल. हळद.
आणि आता हे एकदम असं मिक्स करून घ्यायचंय. थोडं काहीतरी असं वेगळं तोंडाला चटपट खाऊ वाटलं म्हणून हे बनवून खात आहे मी, कारण मला जेवण अजिबात असं खाते मी नाही असं नाही, पण एकदम असं
जात नाही.
कमी जातंय, जास्त असं जेवण जात नाही. आत्ताच औषध गोळ्या वगैरे आणलेल्या आहेत, तर हे ह्या पद्धतीने बनवत आहे मी.
हम्म.
तर या खायला मस्तपैकी हे कॉर्न. दादा कसं झालंय सांगा रे दोघं जण पण खाऊन. एकदम मस्त, जरा तोंडाला चव आली.
कसं झालंय? नीट सांग ना.
खातो पण नको मला.
बघा याच्यावर तुटून पडले ते बाई लेकरं जेवणं खावणं करून.
हम्म खूप मस्त.
चला या पटकन तुम्ही पण.
एकच नंबर.
मस्त असं वाटायला लागले खायला. <coughs> कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे आपलं
corn chat.
Corn chat. तरी यात अजून चाट मसाला वगैरे नाही आहे. घरच्या घरी जेवढे अवेलेबल मसाले होते, जे घरात होतं त्याच्यावरच मी हे केलेलं आहे. तरी पण खूप छान असं झालेलं आहे.